नमस्कार एस्पिरंट्स. तर आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे की जी एक्झाम आहे ती पुढे ढकलण्यात आली आहे. तर काहींसाठी ते निराशाजनक असेल, कारण की एवढा अभ्यास करून मग परत जर पुढे ढकलत असेल तर मग एवढा अभ्यास कशाला करायचा. पण एका प्रकारे हे सुवर्णसंधीच आहे. तर त्या प्रकारेच तुम्ही हे घ्यायला पाहिजे. तर आता आपण जे महिना राहिला आहे, आता 1 महिना दिला त्यांनी, तर आपला प्लॅन कसा असायला पाहिजे त्या हिशोबाने आपण पाहणार आहोत. म्हणजे जे दिवाळीला जाणार आहेत त्यांच्यासाठी वेगळा असेल आणि जे दिवाळीला नाही जाणार, जनरली सगळेच जातात, पण मेजॉरिटी तर काही काही असतात जे ज्यांना माहिती आहे की टाईमची व्हॅल्यू काय आहे, 10 दिवसाची व्हॅल्यू काय आहे, तर त्यांच्यासाठी पण वेगवेगळे टाईमटेबल आपण बघणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया व्हिडिओपासून. तर MPSC 2025ची फायनल मंथ पाहूया आता टाईमटेबल काय असेल. तर सगळ्यात पहिले येईल आपलं ऑक्टोबर. आता बघा, आता आज आहे तारीख 29, ठीक आहे, 29 आहे ना, ठीक आहे, 29 आहे, 29 आणि 30. तर त्या 2 दिवशी जर तुम्ही दिवाळीला नाही जाणार असाल तर 3-3 दिवस तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टाला भेटतात एकदम. म्हणजे चांगल्या पद्धतीने जर रिव्हिजन झालं असेल तुमचं तर ती चांगलीच गोष्ट आहे. अजून थोडंसं एक्स्ट्रा तुम्ही करू शकता, वाचू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर. पण तसं मी तर म्हणेल की जेवढं वाचलंय ना त्याच्यावर एवढी कमांड आणा की ॲटलिस्ट त्यांना जर प्रश्न आला तर ते सुटायला नाही. ठीक आहे. तर जर अगोदरचं जर पाहिलं म्हणजे जर आता समजा इथं लिहिलं नाही मुद्दामून, कारण की परत एक पेज ॲड होऊन जाईल, तर त्यासाठी मी नाही लिहिलं. तर आता समजा इथं 31, 30, 30 महिना, 30 आणि इथं 29 आहे. तर आज हा व्हिडिओ 29ला बनतोय. तर मॉडर्न आणि हे तिसरा दिवस मॉडर्नचा असेल तुमचा. ठीक आहे. 3 दिवस तुम्हाला मॉडर्नला द्यायचे आहेत. आता मी असं उलटं-सुलटं का केलं ते त्याचं मागचं कारण तुम्हाला पुढे कळूनच जाईल. चला, तर सगळ्यात पहिले येईल मॉडर्न, म्हणजे 1 तारखेपासून. जर तुम्ही उशिरा पाहत असाल तर काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा पण तुम्ही पाहाल, जो तुमचा स्ट्रॉंग एरिया आहे ते सोडून जर तुम्ही करत असाल, जर एन्शियंट आणि मिडिवल वीक असतं जनरली सगळ्यांचं, तर ते त्याच्यावर थोडंसं फोकस जास्त करा. बघा, हे एक इक्वल वेटेज द्यायचा प्रयत्न केला आहे मी यामध्ये. जर तुम्हाला वाटत असेल कुठला सब्जेक्ट खूप स्ट्रॉंग आहे तुमचा किंवा 15 पैकी 14 नाही तर 13 पडत असतील किंवा पैकीच्या पैकी पण येत असतील तुमच्या फायनल एक्झाम्समध्ये, म्हणजे PYQsमध्ये तुम्हाला वाटत असेल की बाबा मला पैकीच्या पैकी भेटतात, तर मग तो सब्जेक्ट थोडासा कमी वेळ दिला तरी चालेल. त्याच्याऐवजी जे वीक सब्जेक्ट आहे त्याला तुम्ही प्राधान्य दिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ठीक आहे, आता बघा 1 तारखेपासून म्हणजे मॉडर्न स्टार्ट करा, मग मिडेवल, मिडेवलचे 3 दिवस, ठीक आहे, 2, 3, 4. मग एन्शियंटचे 3 दिवस, जॉग्राफीचे 3 दिवस, एन्व्हायर्नमेंटचे 2च दिवस दिलेत, कारण की एवढं काय म्हणजे बेसिक्सच विचारते, जास्त डेप्थमध्ये जात नाही जेवढं UPSC जातं ते. सायन्सचे 3 दिवस, इकॉनॉमिक्सचे, मग पॉलिटीचे. मग इथनं सुरुवात होते आपले रिव्हिजनचं पॅटर्न. ठीक आहे. एक एक सब्जेक्ट किंवा 2-2 सब्जेक्ट जे कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला वाटत असेल तसं तुम्ही प्रयत्न करू शकता 22 तारखेपासून. जे दिवाळीला न जाणारे आहेत त्यांच्यासाठी हा पहिला टाइमटेबल आहे. ठीक आहे. मग ते आहे मग 22 तारखेपासून तुमची रिव्हिजन, पहिली रिव्हिजन स्टार्ट होईल. म्हणजे अगोदर तर झालीच आहे, हे पण रिव्हिजनच आहे बघा. पण एका प्रकारे तुम्हाला जर एकदम डिटेलमध्ये वाचायचं असेल की बाबा तुमचं कुठलं सेक्शन राहिलं असेल तर या 3-3 दिवसात तुम्ही कव्हर करा. म्हणजे बऱ्यापैकी तुमचं एक 2-3 रिव्हिजन तर इथंच व्हायला पाहिजे. मग इथंच चौथी रिव्हिजन अशी करा. ठीक आहे. मग modern, ancient medieval, geography environment, मग सायन्स, इकॉनॉमिक्स, मग परत पॉलिटी. मग तुम्हाला एक दिवस रेस्ट पण भेटतोय. ठीक आहे. जर तुमचं काही बॅकलॉग वगैरे राहिलं असेल तर इकडे रेस्ट करा किंवा रेस्ट करा किंवा चिल करा थोडंसं. एक दिवस तुम्ही रेस्ट घेऊ शकता, फक्त एकच दिवस घेऊ शकता, त्यानंतर तुम्हाला वेळ नाही आहे. मग पॉलिटी, इकॉनॉमिक्स, मग परत सायन्स. ठीक आहे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट वाईज तुम्ही हे पाहू शकता. मिनिमाइज झालं. ठीक आहे. तर हे झालं ऑक्टोबर महिन्याचं. आता आपण पाहूया नोव्हेंबरमध्ये जे शेवटचे 9 दिवस आहेत तर त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला. तर मग geography, environment, ancient medieval, modern, polity, economics, current. आता बघा इथनं सुरुवात मी केली आहे करंटची. आता जर तुमचं खूपच बॅकलॉग राहिला असेल तर परत परिक्रमा हे ते वाचत नका बसू. शेवटी तुम्हाला कळेल करंटमधनं काय काय वाचायचं. ठीक आहे. अजून मी व्हॅल्यू ॲडिशन करेलच, बघू अजून काय काय होते. तर माझा व्हिडिओ आहे करंटचे, इथं I link आहे, इथं पाहू शकता तुम्ही. ठीक आहे. करंटची सिरीज आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर करायचं असेल तर ते करू शकता, पण मी तर म्हणेल काही करायची गरज नाही आहे. एवढंच पक्क करा, मोर दॅन सफिशियंट आहे. म्हणजे करंटला तुम्ही म्हणजे ओव्हर रेटेड आहे. जास्तीत जास्त तुम्ही वेळ दिला तरी तुम्हाला चान्सेस कमीच आहेत की तुमचं जे आउटपुट असेल, आता तुम्ही 100% टाकताय आणि तुम्हाला 1-2 प्रश्नच येतात ते, मग त्याला काय अर्थ नाही. त्यापेक्षा दुसऱ्या सब्जेक्टला तुम्ही 100% द्या, ॲटलीस्ट 30-40 प्रश्न, म्हणजे 30-40% तरी प्रश्न त्यामधनं येतील. त्या हिशोबाने खेळायचं तुम्हाला. ठीक आहे. मग करंट इथनं सुरुवात केली आहे, कारण की जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं करंट बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे तर इथनं तुम्ही रिव्हिजन सुरुवात करू शकता. कारण की करंट बघा हे जास्तीत जास्त विसरण्याचं गोष्टी असतात, म्हणून हे शेवटी ठेवले. तुम्हाला जर वाटत असेल जर अगोदर घ्यायचे तर अगोदर घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. ठीक आहे. इकॉनॉमिक, सायन्स, जॉग्राफी, एन्व्हायरमेंट, मग परत एन्शियंट, मिडिवल, मॉडर्न आणि मग फाडून टाका. ठीक आहे. हे झाले दिवाळी न जाणारे. ठीक आहे. आता आपण बघूया जे दिवाळीला चाललेत त्यांचा मोठा नुकसान का होतंय बघूया आता. डायरेक्ट मिनिमाइज का होतं? ठीक आहे, चला आता बघूया जे दिवाळीला जाणार. आता त्यांना बघा, आता जे दिवाळीला नाही जातात त्यांच्यासाठी 3 दिवस भेटत होते प्रत्येक सब्जेक्टला. आता जे दिवाळीला चाललेत त्यांना 2 दिवस भेटतात ते. पण जर त्यांनी अगोदर चांगला अभ्यास केला असेल तर ते एवढं काय फरक नाही पडणार आहे. ठीक आहे. इथनं मॉडर्न सुरुवात करू शकता. इथं 30 तारीख आहे, तर 30 मॉडर्न 2 दिवस तुम्हाला भेटेल. आज 29 आहे, आज पण जरा रेस्ट घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. मग मिडेवलला 2, एन्शंटला 2, जॉग्राफीला 2, एन्व्हायरमेंटला तर एकच आहे, कारण की एक मोर दॅन सफिशियंट आहे माझ्यामते तरी. आणि सायन्सला 2, इकॉनॉमिक्सला 2, पॉलिटीला 2. आणि समजा 14च्या म्हणजे जनरली रात्रीच बसेस असतात मेजरली तरी, तर रात्री जर बसत असाल तर तुम्ही दिवसभर तुम्ही पॉलिटी वाचू शकता. आणि त्यानंतर समजा 14 तारीख पकडले, तुमचे जे 10 दिवस असतील त्या हिशोबाने तुम्ही पकडू शकता. तर हे 15 ते 22पर्यंत मी पकडले की अंदाजे तरी तुम्ही एवढे दिवस तरी जाणारच मिनिमम तरी. ठीक आहे. 20 तारखेला I guess Bhaubeej आहे, तर त्यानंतर तुम्हाला 1-2 दिवस हँगओव्हर उतरण्यासाठी, जे ट्रॅव्हलिंग जर लांब असेल तर त्यांच्यासाठी तर हँगओव्हर उतरण्यासाठी एक दिवस दिला आहे. ठीक आहे. तर 23 तारखेपासून तुमचं रिव्हिजन मॉडेल चालू होईल. रिव्हिजन, मॉडर्न, मग ancient, medieval, geography, environment, science, economics, polity. पॉलिटीला 2 दिवस दिलेत, मग इकॉनॉमिक्स, परत सायन्स, मग परत सुरुवात. ठीक आहे. ती सायकल परत सुरुवात झाली. मग आता नोव्हेंबरमध्ये पण तेच सायकल आहे, जे आपली नॉन दिवाळी आणि दिवाळीवाले ते सेमच आहे. Time table, geography, environment, modern, polity, economics. मग इथनं पण करंटच सुरुवात केली आहे. मग शेवटी फाडून टाका. ठीक आहे. बऱ्यापैकी तुम्हाला कळलं असेल. ह्याची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. ठीक आहे. तर आता बघा माझ्याकडनं काय काय तुम्हाला भेटून जाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर करंट अफेअरची सिरीज आहे आपली, इकडं तुम्ही पाहू शकता, माझ्या चॅनलवरती पण पाहू शकता तुम्ही. सिरीज चांगली, म्हणजे बऱ्यापैकी मी तर म्हणाल 50% ॲटलिस्ट तरी, माझा एवढा अंदाज आहे की 50% तरी कव्हर होऊन जाईल यामध्ये. म्हणजे जर 15 प्रश्न विचारले तर 6 किंवा 7 प्रश्न तरी यामधनं येतील असा माझा अंदाज आहे. पण एलिमिनेशन तरी करू शकणार तुम्ही. ठीक आहे. जर भलेही ते प्रश्न नाही आले ना, पण तुम्हाला माहिती आहे ही फॅक्ट नाही आहे, ही फॅक्ट चुकीची आहे, तर तिथनं एलिमिनेट करू शकता तुम्ही ऑप्शन्स. त्यानंतर तुम्हाला एन्शियंट हिस्ट्रीचं पण पूर्णपणे फ्री कोर्स यामध्ये देण्यात आला आहे. ठीक आहे. म्हणजे यूट्यूबवरच ते अपलोड केलं आहे स्टार्ट टू एंड, म्हणजे जे मला वाटतं पॅलेलिथिक मिझोलिथिकपासून ते आत्ता एकदम हर्षापर्यंत, हर्षाच्या पुढे पण थोडे थोडे आहेत, तर ते रुलर्सपर्यंत पण ते तुम्हाला कव्हर करून गेले. ठीक आहे. पूर्णपणे हे एन्शियंट हिस्ट्रीचं पूर्ण फ्री कोर्स आहे, इकडं पाहू शकता तुम्ही, यूट्यूबवरच आहे. Telegram Channel पण आहे आपला, तर त्यामध्ये पण MPSC जे फर्स्ट टायमर आहे त्यांच्यासाठी वेगळा आहे आणि जे रिपीटर आहे त्यांच्यासाठी वेगळा आहे. ते का केले ते नंतर कळेलच तुम्हाला, कारण की सगळ्यांना एकदमच, तर तुम्हाला समजा तुम्ही जिम स्टार्ट केली आहे आणि तुम्हाला पहिल्याच दिवशी म्हटलं 100 किलो उचल, तर ते तशा प्रकारचं काम आहे. ठीक आहे. तर त्या तुमच्या लोड कॅपॅसिटीवर तुम्ही बघू शकता. त्यानंतर जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करा, मी मिनिमम 12 आवर्सच्या आतच मी तुम्हाला कमेंट करेलच. ठीक आहे. शेअर अँड लाईक करा. बघा हे अशा जे व्हिडिओज असतात ना त्याला खूप म्हणजे एफर्ट्स लागतात, तर ते त्यासाठी तुम्ही ॲटलिस्ट एवढं तरी करू शकता की जे तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ जर चांगला असेल किंवा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल या यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता. आणि एक्झामनंतर एक नवीन इनिशिएटिव्ह मी घेणार आहे, आत्ताच घेणार होतो, जेव्हा एक्झाम होईल तेव्हाच तुम्हाला सरप्राईज देणार होतो, पण ठीक आहे, एक्झामनंतर तुम्हाला एक नवा इनिशिएटिव्ह तुम्हाला कळूनच जाईल की काय असेल. ठीक आहे. चला मग जोरात मेहनत करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.